तुम्हाला आधी याची कल्पना होती का की तुम्हाला लोकसभा लढण्याची वेळ येईल दोन हजार चोवीस मध्ये?
दोन्ही बाजूला महायुती महाआघाडी असे या ठिकाणी काहीतरी ह्या दोन्हीचे लागेबांधे संबंध आहेत.
ज्या वेळेला शिवसेनेमध्ये दोन गट पडले, तुमच्या विरोधात पण शिवसेनेचाच उमेदवार आहे, म्हणजे हे स्ट्रगल तुमच्या नशिबी का आलंय?
तसं या ठिकाणी तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर कळेल खरी शिवसेना कोणाची आहे.
तुम्हाला कल्पना आहे का की तुमच्या विरोधात फक्त धैर्यशील माने यांची ताकद नाहीये, तर भाजपसारखा बडा पक्षही आहे. उद्धव ठाकरे यांना कॉन्फिडन्स आहे, विश्वास आहे की ते आबा जिंकतील म्हणून.
त्या गद्दारीविषयी गद्दारीचा आदय लोक अजून विसरलेले नाहीत. माझे जीवाभावाचे मित्र त्या शिंदे गटामध्ये आहेत, पण त्यांनीसुद्धा या ठिकाणी कधी फोन करण्याचं धाडस केलं नाही की अशा प्रकारची मला ऑफर कधी आली नाही आणि जरी आली असती तर मी शंभर टक्के ती नाकारली असती.
नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. आणि कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये. काही वेळापूर्वी आपण राजू शेट्टी यांची मुलाखत घेतली, पाहिली, ती तुम्ही ऐकली असाल. जर ऐकली नसेल तर तुम्ही लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्यांनी सत्यजित पाटील, धैर्यशील माने यांच्यावरही टीका केलेली आहे. ती सगळी टीका घेऊन आपण पोहोचलेलो आहोत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हातकणंगलेचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्याकडे. आबा, प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार अगदी आमचा जोमात सुरू आहे. महाविकास आघाडीचे सगळे मुख्य प्रमुख पक्ष, सगळे घटक पक्ष, सगळ्या संघटना दिवसागणिक आम्हाला अनेक संघटना अशा भेटतात की आम्हाला पाठिंबा व्यक्त करतात आणि चांगल्या प्रकारे आज महिलांमध्ये, तरुणांमध्ये, ज्येष्ठांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये आज अतिशय समाधानाचं वातावरण आहे आणि महाविकास आघाडीचं चिन्ह हे घरोघरी पोचलेलं आहे.
बर
मशाल चिन्ह तर सगळ्यांना माहिती झालेलं आहे.
बर खरं सांगायचं म्हणजे तुम्ही लोकसभेच्या शर्यतीमध्ये नव्हताच. राजू शेट्टी यांचं नाव घेतलं जात होतं. कधी म्हटलं गेलं की ते मशाल चिन्हावरती लढतील, कधी म्हटलं की ते स्वातंत्र्य लढतील, पण महाविकास आघाडीला पाठिंबा देतील. पण सरते शेवटी ज्यावेळेला जागा फायनल करायचं झालं, जागा डिक्लेअर झाल्या, त्यावेळेला ना ते महाविकास आघाडीमध्ये आहेत ना ते शिवसेनेच्या तिकडावर लढत आहेत. असं नेमकं का झालं होतं अचानक?
आता ह्या गोष्टीमध्ये चर्चेमध्ये आमचा थेट सहभाग नसतो, तथापि पक्षाची भूमिका असते.
बर
कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला निवडणूक इलेक्शनला तयार राहावं लागत असतं.
बर
ह्या चर्चा सुरू होत्या. आता तुम्ही ज्यांची नावं घेतली ते आमच्या नेत्यांच्या संपर्कात होते, महाविकास आघाडीच्या संपर्कात होते.
बर बर बर
कशा प्रकारे चर्चा चालू होती, त्यांना ते पाठिंब्यावरून कोणी आतून पाठिंबा, बाहेरून पाठिंबा, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण पेपरला वाचल्या, आम्ही टी व्हीवर पाहिल्या.
बर
पण त्याच्याशी आमचा काही संबंध नसतो.
बर
पक्षाचा आदेश आला, महाविकास आघाडी आदेश आला की आम्हाला ठिकाणी लढणं आम्हाला इथे आमचं कर्तव्य असतं.
हम्म
आणि आम्हाला साहेबांनी आधीच सांगून ठेवलं होतं की या ठिकाणी चर्चा सुरू आहेत, पण तथापि जर काही चर्चा होऊ शकल्या नाही, काही त्या त्यांनी काही अशा वेगळ्या अटी टाकल्या स संबंधित उमेदवारांना, तर आपल्याला मात्र या ठिकाणी महाविकास आघाडी इलेक्शन लढली पाहिजे.
हम्म बर हम्म बर बर बर
त्यासाठी आम्हाला मलाही सांगितलं होतं, उल्हासदादा माजी आमदार त्यांनाही सांगितलं होतं, दुसरे आमचे आमदार डॉक्टर मिचेकर यांनाही सांगितलं होते, आपण तिघेही तयार राहा आणि पक्षाचा आदेश आला की तुम्ही लढायला सुरुवात करा.
हम्म बरोबर बर ओके. तुम्हाला कधी आला आदेश आला होता याचा?
ज्या दिवशी माझं नाव जाहीर झालं त्या दिवशीच एक पंधरा मिनिटापूर्वी प्रेस व्हायच्या आधी उद्धव साहेबांचा मला थेट फोन आला आणि ते म्हटले की तुझे उमेदवार निश्चित केलेले, तू लढायची तयारी लाग.
हम्म हम्म की बर तुम्हाला आधी याची कल्पना होती का की तुम्हाला लोकसभा लढण्याची वेळ येईल दोन हजार चोवीस मध्ये?
कल्पना आधी नव्हती, पण ह्या दरम्यानच्या काळामध्ये जसं महाविकास आघाडी आणि संबंधित लोकांचं हे जे पाठिंबा आतून बाहेरून ह्या गोष्टी ज्या अस्पष्ट त्यावेळी लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं.
हम्म. हम्म. बरोबर.
लोकांना वाटलं या ठिकाणी कुठेतरी अटी शर्ती या किंवा हे दोन्ही दरडावर या ठिकाणी काहीतरी किंवा दोन्ही बाजूला महायुती महाआघाडी असे ह्या ठिकाणी काहीतरी ह्या दोन्हीचे लागेबांधे संबंध आहेत.
बरोबर.
आणि त्यानिमित्तानं जनतेमध्ये एक रोष पसरला होता की अशा प्रकारे इतकं न ताणता त्यांनी काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता.
बर. बर.
उद्धव साहेबांनी जी साथ घातली त्याला त्यांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे होता.
हां.
तथापि दुर्दैवानं तशा प्रकारचं घडलं नाही आणि नंतर या ठिकाणी ते घडलं नाही.
हम्म. हां. हम्म.
त्यानंतर आम्ही ठिकाणी पक्षाच्या आदेशाला आणि लढण्याची तयारी केली.
आबा, तुम्हाला अशा वेळेला उमेदवारी मिळाली आहे ज्या वेळेला शिवसेनेमध्ये दोन गट पडले, तुमच्या विरोधात पण शिवसेनेचाच उमेदवार आहे, म्हणजे हे स्ट्रगल तुमच्या नशिबी का आलंय?
ह्याला स्ट्रगल म्हणत नाही.
बर.
आता मी तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की शिवसेना पक्षाच्या ह्या संघर्षाच्या काळामध्ये मला पक्षाची निष्ठा दाखवण्याची मला एक अनोखी संधी मिळाली.
हां. बर.
त्यानिमित्तानं आमची अग्निपरीक्षा झाली आणि त्या अग्निपरीक्षेमध्ये आम्ही पास झालो.
बर. हां.
आम्ही कुठेही गेलो नाही, आम्ही उद्धव साहेबांशी प्रामाणिक राहिलो.
हम्म.
आणि तुम्ही जे म्हणताय शिवसेना दोन गट आहेत, तसं या ठिकाणी तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर कळेल खरी शिवसेना कोणाची आहे.
हम्म. हम्म.
कारण या आमच्या मतदारसंघामध्ये तसं बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच एक प्रमुख गट आहे.
हम्म.
इतर जे गट तुम्ही म्हणताय ते तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर कळेल की त्यांचं अस्तित्व किती आहे.
हम्म. बर. म्हणजे मग इलेक्शन झाल्यानंतर धैर्यशील माने तुमच्याकडे येतील का? म्हणजे मी याच्यासाठी विचारतोय, ज्यावेळेला दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा पराभव झा राजू शेट्टी यांचा पराभव झाला, धैर्यशील माने विजयी झाले, गुलाल उधळला, ते गेले राजू शेट्टी यांच्या घरी मातोश्रींचा पाया पडण्यासाठी. तसं तुमच्या डोक्यात काय प्लॅन आहे का ज्यावेळेला तुम्ही विजयी व्हाल त्यावेळेला?
नाही, तसं काही आमच्या डोक्यात नाही. शेवटी कसं आहे, ही लढाई आहे, इतकं पुढचं आत्ताच बोलून चालत नाही.
हम्म. हम्म.
सध्या आमच्या डोक्यात फक्त ताकद लावून लढणे, महाविकास आघाडीची भूमिका घरोघरी पोहोचवणे आणि विजय झाल्याच्या त्या ठिकाणी या भेटाभेटी हा विषय दुय्यम आहे.
हम्म. हम्म.
महाविकास आघाडीच्या या ठिकाणी विजय झाल्याच्या त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे गेले पंधरा वर्ष जे लोकसभेच्या माध्यमातून या मतदारसंघात कुठेही प्रकाश पडलेला नाही, त्या लोकांना पहिला न्याय देणे, शेतकऱ्याला न्याय देणे हा आमचा मुख्य हेतू असणार आहे.
हम्म. हम्म. साहेब, तुम्हाला कल्पना आहे का की तुमच्या विरोधात फक्त धैर्यशील माने यांची ताकद नाहीये, तर भाजपसारखा बडा पक्षही आहे आणि अजित पवार यांची राष्ट्रवादीही आहे, याची कल्पना आहे तुम्हाला?
मला संपूर्ण कल्पना आहे. माझ्या विरोधात कोण आहे हे मी कधीच बघत नाही.
बर.
किती मोठी शक्ती ह्याचा कधी हिशेब करत नाही.
हम्म.
मी पूर्णपणे माझ्यासोबत जी लोकं आहेत, मला ज्यांचा पाठिंबा आहे त्यांची ताकद किती मोठी आहे ह्याची मला कल्पना आहे.
बर. हम्म.
उद्धव ठाकरे साहेबांना प्रचंड मोठी सहानुभूती आहे, पवार साहेबांना मोठी सहानुभूती आहे, काँग्रेस पक्षाच्या राहुल गांधी साहेबांना मोठी सहानुभूती आहे.
हम्म. हम्म. बर.
आणि या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे, आम्हाला सर्व थरातनं पाठिंबा मिळतोय, महिलांचा पाठिंबा आहे, युवकांचा पाठिंबा आहे.
हम्म.
तेव्हा माझ्या पुढं कोण आहे ह्याचा कधी हिशेब केलेला नाही, तो पुढे करणार नाही.
हम्म. तुमच्या प्रचारासाठी राज्यातले बडे नेते कोण कोण येणार आहेत आणि कधी येतील?
आमच्या प्रचारासाठी आता सुरूच आहे. आता आदरणीय माजी मंत्री जयंत पाटील साहेब असतील, माजी मंत्री बंटी पाटील साहेब असतील, यांचा प्रचार सुरूच आहे.
हम्म. हम्म.
एक तारखेला उद्धव ठाकरे साहेबांची मुख्य सभा असणार आहे इचलकरंजीमध्ये.
हम्म.
अठ्ठावीस तारखेला आदित्य ठाकरे साहेबांची सभा असणार आहे वडगावमध्ये.
बर.
आणि बाकीचे जसे वेळ मिळतील त्यांच्या ह्या शेड्यूलप्रमाणे नेतेमंडळी जातील.
खरं सांगायचं म्हणजे जर वरवर बघितलं ना आबा, तर ही लढाई ना राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने असे आहे. पण ज्यावेळेला मातोश्रीवरून माहिती काढली जाते त्यावेळेला म्हटलं जातं की नाही, उद्धव ठाकरे यांना कॉन्फिडन्स आहे, विश्वास आहे की त्या आबा जिंकतील म्हणून. यामागचं गमक काय नेमकं, गणित काय अडकलं?
नाही, तुम्ही कुठून माहिती गॅदर केली मला माहिती नाही.
बर.
आज या ठिकाणी लढाई कोणामध्ये काय हे सगळं तुम्हाला बाहेर फिरल्यानंतर कळेल.
बर.
आता शेवटी आमचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमची नेटवर्क सगळे आहे, काँग्रेस पक्षाची नेटवर्क, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाची नेटवर्क ही प्रचंड मोठी ह्याच्यात आहे.
हम्म. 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 बर.
आणि या गद्दारीच्या अध्यायामुळं आज पूर्णपणे ह्या लोकांच्यावर प्रचंड नाराजी आहे.
हम्म.
आणि त्या माध्यमातून तुम्ही जे गणितं मांडताय ह्या हा ह्या तुमची जजमेंट असेल, पण ती जजमेंट बरोबर असेल असं मी म्हणू शकत नाही.
बर. बरं, यालाच जोडून असा प्रश्न आहे की एबीपी माझा आणि सी वोटरनं सर्वे केला होता, त्या सर्वेनं धैर्यशील माने यांना विजयी केलं होतं, त्यावरती काय म्हणाल का तुम्ही?
कधी सर्वे केला होता?
मागच्या काही दिवसातच ज्या वेळेला डा- जागा डिक्लेअर झाल्या त्यावेळेला.
आता ह्याचा हा सर्वे कसा केला कोणी केला आम्हाला माहिती नाही.
हम्म.
आज तशा प्रकारची अवस्था मला काही दिसत नाही.
बर.
आज या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्यांच्याविषयी नाराजी आहे, त्यांना अनेक ठिकाणी त्यांना प्रचार यंत्रणेला त्याला जाऊ दिलं जात नाही.
हम्म.
आणि तुम्ही जरी म्हणत असाल तर शेवटी इलेक्शन झाल्यानंतर हे खरं सत्य बाहेर येईलच.
हां. बर. अ, प्रश्न असा होता की गावागावातून कसा प्रतिसाद मिळतोय, सभांना गर्दी होते का, तुम्हाला लोक येऊन भेटतात का, भेटत असतील तर काय म्हणत असतील गद्दारीवरती किंवा एकनाथ शिंदे यांच्या बंडावरती काय म्हणत असतील?
गावागावात आम्हाला लोकांचं स्वागत आमच्या पदयात्रांमध्ये सुद्धा होते, सभेला या ठिकाणी संध्याकाळी सभेला चांगली गर्दी पण होते. आणि एक लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे सरकारविषयी आहे, त्या गद्दारीविषयी, गद्दारीचा आदेश लोक अजून विसरलेले नाहीत.
बर. हम्म.
त्यामुळे या ठिकाणी पूर्णपणे पूर्ण ताकदीनं ह्या सरकारविषयी लोकांची नाराजी आता एकत्रपणे ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज ही बाहेर आलेली आहे.
आबा, सत्य हे राजकारण जरी असलं ना, सत्य अशी परिस्थिती आहे की हातकणंगले, सांगली अशा पट्ट्यातले अनेक तरुणांना पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करतात, कारण अनेक रोजगार नसल्यामुळे. यावरती तुम्ही काय तोडगा काढलाय का? तरुणांना विश्वास देताय का?
आता यावरती तोडगा म्हणजे या ठिकाणी ह्या सरकारनं ग्रामीण भागाला दुर्लक्षित ठेवलेलंच आहे.
बर.
ग्रामीण भागात मोठे मोठे उद्योग आणि खाजगी उद्योग असताना इथं आले पाहिजे, तशा प्रकारचे प्रयत्न होत नाहीत.
हम्म.
त्यामुळं आमच्या भागामध्ये रोजगार या ठिकाणी लोकांना मिळत नाही.
बर.
सहकारामधनं नोकऱ्या मिळायचे दिवस आता संपलेले आहेत.
बर.
सहकारामधून या ठिकाणी आता नवीन कारखाने काढले तर या ठिकाणी मशिनरी लागते, त्याला फारसं मॅनपॉवर लागत नाही.
हम्म. हम्म.
पण हे मोठे मोठे उद्योग हे सगळे या ठिकाणी महाराष्ट्रातनं या ठिकाणी पूर्णपणे गुजरातला निघाले आहेत.
बर.
आणि सरकारनं हे प्रयत्न करायला पाहिजे होतं की जी भाग जे भाग अविकसित आहेत त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ह्या मोठ्या मोठ्या कंपन्यांना निमंत्रण देऊन इथं ह्या ठिकाणी उद्योग आणले पाहिजे होते.
हम्म. हम्म.
व इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी फालतू काहीतरी एम I D सीचं मंजूर नाटक करायचं आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
बर. हम्म.
आणि त्यामुळे ठिकाणी खऱ्या अर्थानं बेरोजगारीचं कारण हे केंद्र सरकार आहे.
उमेदवारीवरती अ, संजय राऊत म्हणजे उद्धव ठाकरे सोडून बाकीचे जे शिवसेनेचे बडे नेते आहेत, तुमच्या उमेदवारीवरती नेमकं काय म्हणतात?
कशाचं म्हटलं?
म्हणजे तुम्हाला मिळाले, अचानक मिळालेली उमेदवारी, जसं सगळेजण शॉक झालेत, म्हणजे कदाचित धैर्यशील माने, राजू शेट्टी यांना पण माहिती नसेल की तुम्हाला तुम्हाला उमेदवारी मिळेल, त्यांच्या लक्षात पण नसेल. मग ज्यावेळेला तुम्हाला ही उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला संजय राऊत सारखे किंवा अनेक बडे नेते त्यांना त्यांचं त्यांच्याशी काय बोलणं झालं का तुमचं?
ही आता पक्षाची आमची आंतरिक बाबी असतात, प्रत्येक पक्षाची एक स्ट्रॅटेजी असते.
बर.
जरी बाहेर आम्ही या ठिकाणी काही जाहीर नाही केलं तर आतून पक्ष आम्हाला सांगत असतो.
बरं.
उमेदवारीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी निश्चित असं काहीच नसतं.
हम्म.
कोणाच्याही मागणं फरफडत जाण्यापेक्षा लोकांच्या हिताचा निर्णय किंवा लोकांच्या मनातला निर्णय घेणं हे पक्षाला या ठिकाणी बंधनकारक असतं. त्यानिमित्तानं आतून आम्हाला त्यांनी मागाशी सांगितलं तुम्हाला, आम्हाला तिघांनी तिन्ही माजी आमदारांना त्यांनी आम्हाला तयारी करायला सांगितली होती आणि त्यानंतर आम्ही सज्ज होतो इलेक्शनला.
बरं. शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, तुमचे खासदार म्हणजे इथले खासदार हे आधी पहिला उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते, वर्षा बंगल्यावरून उद्धव ठाकरे बाहेर पडत होते त्यावेळेला इथे सोबत होते, पण ते नंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. तुम्हाला फोन आला होता की आमच्या आमच्यासोबत या म्हणून, असा काही फोन आला होता का?
नाही नाही मला या ठिकाणी मला अतिशय अभिमान वाटतो. या ठिकाणी मी कशा प्रकारचा कार्यकर्ता आणि उद्धव ठाकरेंच्या सोबत मी किती एकनिष्ठ आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मला कोणी फोन करण्याचं धाडसही केलं नाही.
बरं.
माझे जीवाभावाचे मित्र त्या शिंदे गटामध्ये आहेत, पण त्यांनीसुद्धा या ठिकाणी कधी फोन करण्याचं धाडस केलं नाही किंवा अशा प्रकारची मला ऑफर कधी आली नाही.
बरं.
आणि जरी आली असती तर मी शंभर टक्के ती नाकारली असती.
धैर्यशील माने यांच्यासोबत काय बोलणं होतं का बंड झाल्यापासून?
बट नाही, आता कसं असतं, कुठं कार्यक्रमाला भेटले या निमित्तानं इकडं तिकडं, त्या निमित्तानं आपली भेटी होत असतात तिथं. शेवटी विरोधक असले काय असलं ते आपल्या मतदारसंघातले खासदार कुठं आले की नमस्कार करणे आपलं कर्तव्य असतं, ते आम्हाला नमस्कार करतात, इतकंच, बाकीचं फारसं काही नाही.
धन्यवाद बाबा, प्रचाराच्या गडबडीत वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिलात. ही मुलाखत तुम्ही क-, तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातला तुमचा अभ्यास काय सांगतोय, तिरंगी लढत आहे हे राजू शेट्टी यांनी, आबा यांनी आणि धैर्यशील माने यांनी देखील मान्य केलेलं आहे. या तिरंगी लढतीनंतर चार जूनला कोण गुलाल उधळणार हे पाहण्यासाठी आत्ताच लगावबत्तीच्या सोशल मीडियाला आणि यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.